नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पीक विमा क्लेम कसा करायचा ते शिकणार आहोत. आपली पिके वाचवा, आपली कमाई वाचवा. चला तर मग पायरी पायरीने समजून घेऊया. सर्वप्रथम प्ले स्टोअर वरून पीक विमा हे ॲप डाउनलोड करा. तुमची आवडती भाषा निवडा. तिसरा पर्याय निवडा, नोंदणीकरता पुढे जा. मग पीक नुकसान हा पर्याय निवडा. पीक नुकसानीची पूर्वसूचना निवडा. तुमचा मोबाईल नंबर आणि OTP टाका. हंगाम, वर्ष, योजना आणि राज्याची माहिती भरा. तुम्ही विमा फॉर्म कुठे भरला होता ते नमूद करा, जसे की CSC किंवा ऑनलाईन. पॉलिसी क्रमांक टाका. कोणते पीक नुकसान झाले आहे ते निवडा. लोकेशन ॲक्सेस द्या. घटनेची माहिती, तारीख, वाढीची अवस्था, अंदाजे नुकसानीचे टक्केवारी आणि फोटो किंवा व्हिडिओ अपलोड करा. सबमिट करा. तुमच्या क्लेमची स्थिती ट्रॅक करण्यासाठी डॉकेट ID नोंदवून घ्या. लक्षात ठेवा, नुकसान भरपाई मिळवण्यासाठी 6 तासांच्या आत तुमचा दावा नोंदवा. मदत हवी आहे? तुमच्या गावातील CSC ला भेट द्या किंवा गावातील एखाद्या तरुणाला विचारा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि पेजला फॉलो करायला विसरू नका. तुमच्या ग्रामसेवकाला देखील कळवायला विसरू नका. सुरक्षित राहा आणि तुमची पिके सुरक्षित ठेवा.